मी फक्त तुम्हाला माहिती स्वरूपात सांगणार आहे, कारण अजून प्रॉपर पद्धतीने नोंदणी टॅब दिसत नाही. म्हणून पुढील व्हिडिओ हा लाईव्ह टॅबसह हीच संपूर्ण माहिती प्रसारित होईल. त्यासाठी आत्ताची माहिती आवडली तरच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला अडचण येणार नाही. हॅलो, नमस्कार मित्रांनो, आज आपण F Y J C म्हणजे इयत्ता अकरावी प्रवेशाची ऑनलाईन प्रक्रिया बघणार आहोत. नोंदणी कशी करायची, एट फॉर्म कसा भरायचा, एट छायाचित्र कसे अपलोड करायचे, महाविद्यालय कशी निवडायची, अंतिम शुल्क भरून फॉर्म डाउनलोडपर्यंतची माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग आपल्याला प्रथम अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करायची आहे. डॉट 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 प्रथम नोंदणी कशी करायची ते समजून घ्या, घाई करू नका. वेबसाईटवर गेल्यानंतर उमेदवार लॉग इनवर क्लिक करा. न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. त्यात तुमचे नाव, मोबाईल नंबर, ईमेल, जन्मतारीख, कास्टची माहिती भरावी आणि सबमिटवर क्लिक करा आणि हो ओ टी पी भरून अकाउंट ॲक्टिव्ह करा. अशा प्रकारे तुमची नोंदणी पूर्ण होईल. डॉट आता फॉर्म कसा भरायचा? नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला अर्ज भरायचा आहे, म्हणजे लॉग इन ह्यावर क्लिक करा. त्यात मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकल्यावर ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल, त्यावर क्लिक करा. तुमची शैक्षणिक आणि वैयक्तिक माहिती भरा. त्यात दहावीचे गुण, बोर्डचे नाव, जातीचा दाखला, तुमचा पत्ता ही माहिती भरल्यावर सेव्ह आणि नेक्स्टवर क्लिक करा. डॉट अशा प्रकारे तुमचा फॉर्म भरला जाईल. डॉट एकर छायाचित्र कसे अपलोड करायचे? डॉट फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो आणि स्वाक्षरी अपलोड करायची आहे. अपलोड फोटो आणि सिग्नेचरवर क्लिक करा. डॉट फोटो निवडा, जे पी जी किंवा पी एन जी फॉर्मॅटमध्ये. शंभर किलोबाईटपर्यंत स्वाक्षरी निवडा. तुमची स्वाक्षरी स्कॅन केलेली असावी. केली असेल तर अपलोडवर क्लिक करा. अशा प्रकारे फोटो आणि स्वाक्षरी अपलोड होईल. डॉट टी डॉट महाविद्यालय कशी निवडायची? फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तीन महाविद्यालय निवडायची आहेत. सिलेक्ट कॉलेज प्रेफरन्सवर क्लिक करा. तुमच्या घराजवळचे चांगले, प्रतिष्ठित किंवा आर्थिकदृष्ट्या सोयीचे महाविद्यालय निवडा. तीन महाविद्यालयांचे नाव आणि कोड निवडा. डॉट सेव्ह आणि सबमिटवर क्लिक करा. तुमची पसंतीची महाविद्यालय निवडली जाईल. आता अंतिम शुल्क भरा आणि पीडीएफ डाउनलोड करा. डॉट प्रोसीड टू पेमेंटवर क्लिक करा. नेट बँकिंग, डेबिट कार्ड किंवा युपीआयद्वारे शुल्क भरा. फॉर्म पूर्ण झाल्यानंतर डाउनलोड पीडीएफवर क्लिक करा. फॉर्मची प्रिंट काढून ठेवा. अशा प्रकारे तुम्ही अकरावी प्रवेशासाठीचा ऑनलाईन फॉर्म भरू शकता. तुमची अनुक्रमे मुख्य तीन मेरिट लिस्ट जाहीर होतील. यादी निहाय प्रवेश निश्चित होईल आणि हो, तीन यादी जाहीर झाल्यानंतर ही विशेष यादी लागू शकते. फक्त अपडेट घेत राहणे आपले काम आहे, लक्षात घ्या. सूचना: अर्ज वेळेत पूर्ण करा. अंतिम तारखेला सर्व्हर बिझी राहू शकते.